आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पस्तीसशे, पस्तीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, छत्तीसशे, अकरा, एकावन्न, सदोतीसशे, एकावन्न, अडोतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये ए बी.
सव्वीसशे, सत्तावीसशे, तीन हजार, एकावन्न, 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 चार हजार करा.
दोन हजार रुपये, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सत्तावीसशे, दहा, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये यस मार्का.
एकवीसशे, एकावन्न, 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 एकावन्न करा. सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावन्न, एकावन्न, तीन हजार, वीस, पन्नास, एकावन्न, एकसष्ट,
एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, सतराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे, अठराशे एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार दहा, एकावन्न, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये यस मार्का.
अकराशे, एकावन्न, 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 एकसष्ट, एकवीसशे, एकसष्ट, तेवीसशे, चोवीसशे,
आठशे रुपये, नऊशे, एक हजार दहा, एकावन्न, अकराशे, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंधराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे एकवीस, सोळाशे एकतीस, सोळाशे एकावन्न रुपये, सोळाशे एकावन्न रुपये एस मार्का.
नऊशे, दहा, अकरा, एकसष्ट, साठ, तेराशे, दहा, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, पंधराशे, दहा, वीस, पन्नास, साठ, सोळाशे कर. एकावन्न करू मांडा.
बोला गोटी माल. सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये, एकावन्न, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे चाळीस, तेराशे पन्नास, तेराशे साठ, तेराशे सत्तर, तेराशे ऐंशी, पंच्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस मार्का.
एकावन्न, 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 दहा, एकसष्ट, अकरा, एकसष्ट, एकसष्ट, तेराशे करा. चाळीस, पन्नास करू मांडा. नव्वद,
बोला.
आठशे रुपये.
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे अकरा एकावन्न, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, चौदाशे,
एकावन्न, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट,
दहा.
चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे रुपये एस के.
वीस, पन्नास, पंधराशे करा.
बोला. सातशे रुपये.
सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक
एकावन्न,
एक हजार.
हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, अकराशे रुपये, अकराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.
एकसष्ट, एकसष्ट, बाराशे रुपये.
बोला टिपका.
सातशे रुपये.
सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न.
एकावन्न, नऊशे, एक हजार
एक हजार.
हा, एकसष्ट,
एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे अकरा, एकवीस, एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास.
अकरा, एकवीस, एकसष्ट, वीस, पन्नास,
खाली गेले क्रेडिट.
साडे चले रे.
तेराशे रुपये, तेराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, तेराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के.
एकवीस, एकावन्न करा. एकावन्न, एकसष्ट,
एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, सहाशे दहा, एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सातशे, सातशे एकावन्न, आठशे, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एन टी.
एकसष्ट,
एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे अकरा, एकावन्न, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, अकराशे अकरा, एकवीस, एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, बाराशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस एन टी.
एकसष्ट, दहा, एकवीस, एकावन्न, एकवीस, बाराशे रुपये. एकवीस, एकतीस, एकावन्न करा. तेराशे करा.
बोला.
चारशे रुपये.
तीनशे, चारशे रुपये, एकावन्न, पाचशे, पाचशे, पाचशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे रुपये बी.
एकावन्न, एकावन्न, वीस, पन्नास, सहाशे. एकावन्न, एकावन्न, एक हजार, दहा, एकसष्ट, अकरा, एकसष्ट,
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, अकराशे अकरा, एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एन टी.
एकसष्ट, तेराशे, वीस, पन्नास, साठ.
सहाशे.
सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे, नऊशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे दहा, वीस, अकराशे तीस, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये ए बी.
एकावन्न, एकसष्ट, आठशे, एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट, एक हजार, एकवीस, एक्केचाळीस, एकसष्ट, अकराशे, पन्नास करून मांडा शेठ.
बोला.
चारशे रुपये.
तीनशे चारशे रुपये, एकावन्न, पाचशे, पाचशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे, अकरा एकावन्न, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा, एकवीस, आठशे एकतीस, एक्केचाळीस, आठशे एकावन्न रुपये, आठशे एकसष्ट रुपये, आठशे एकसष्ट रुपये गणेश.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट, वीस, पन्नास, आठशे, एकावन्न करून मांडा. मांडा.
एन टी करून दे त्यांना.
तीनशे चारशे रुपये, चारशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे दहा, वीस, तीस, चाळीस, पाचशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे एकवीस रुपये, सहाशे एकतीस, सहाशे एकावन्न रुपये, सहाशे एक एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, अकरा एकावन्न, पंधराशे, अकरा एकावन्न, सोळाशे, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे दहा, वीस, तीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एल जी.
अकरा करा, एकवीस, एक्केचाळीस, एकसष्ट, वीस, पन्नास, साठ, एकावन्न करा शेठ. अकराशे करा. एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकावन्न करा. एकावन्न, सोळाशे, एकसष्ट, सतराशे करा. अठराशे करा शेठ.
अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे एकावन्न, चौदाशे, अकरा एकावन्न, पंधराशे, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एन टी.
एकावन्न, एकावन्न, तेराशे, एकसष्ट, एकावन्न, पंधराशे रुपये करा. एकसष्ट,
एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये डबल के.
एकसष्ट, एकसष्ट, वीस, पन्नास, तेराशे करा.
L G.
सातशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये एस के.
एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, पन्नास, साठ, एकवीस, एकतीस, एकावन्न, अकराशे रुपये करा.
तीनशे चारशे रुपये एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पाचशे पाचशे दहा वीस तीस चाळीस पाचशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सहाशे सहाशे दहा सहाशे वीस सहाशे तीस चाळीस सहाशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे अकरा रुपये सातशे एकवीस रुपये सातशे एकतीस रुपये सातशे एक्कावन्न रुपये सातशे एक्कावन्न रुपये एन टी.